नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अशी माहिती देणार आहे की जेणेकरून तुम्ही अशी चूक करू नका, कारण कांद्याला भाव मग कमी येतो. तुळजापूर रोड माळुंब्रा येथील हे शेतकरी आहेत, त्यांचा कांदा आलेला आहे. हा कांदा एकदम खराब आणि सडला होता कांदा, पण याच्यामध्ये बरेच चांगले कांदे पण आहेत. मी तुम्हाला हा व्हिडिओ स्लो करून दाखवतोय. बरेच चांगले कांदे ह्याच्यामध्ये निवडले तर निघतील, पण हा चांगला कांदा पण ह्या खराब कांद्यासोबत खराब झाला, म्हणजे हा विकलाच गेला नाही, वेस्ट झालेला आहे हा कांदा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशी चूक करू नका. हे बघा, पूर्ण सडलेला कांदा आहे, कारण याच्यामध्ये निवडून काढलं तर दोन पोते चांगले कांदेसुद्धा निघू शकतात, पण चांगल्यासोबत ते काय म्हणतात ना, गव्हासोबत के हे दळून निघतात, तसं झालं गोष्ट. तर मित्रांनो, कृपया शेतकरी बांधवांनो, असं चूक करू नका. चांगले कांदा निवडून साईडला काढा आणि खराब कांदा आणू नका. तर शेतकरी बांधवांनो, ह्याच्यासोबतच व्हिडिओ संपवतो. व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या महिन्यात कांदा बाजार भाव काय आहे याची माहिती तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.